हाय हॅलो नमस्कार, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या छानशा एका ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि हे बघा आम्ही चाललेलो आहोत घोडकरला यात्रेसाठी. तिथं आम्ही खूप छान धम्माल आणि यात्रा करणार आहोत. तर इथं हे पृथ्वीसोबत पृथ्वीचे मित्रसुद्धा आमच्यासोबत येत आहेत. आणि हा बघा आमचा घरापासून जाणारा रस्ता आणि आजूबाजूची ही छान अशी हिरवीगार शेती, खूप छान ऊसाचे मळे आहेत. अगदी मस्त असं वातावरण झालेलं आहे, अगदी पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता श्रावण महिना चालू होणार, तर श्रावणच्या आधीच ह्या देवाची यात्रा असते, म्हणजे एरवी सुद्धा असते. श्रावण महिना संपल्यानंतर सुद्धा काही जण ही यात्रा करतात. पण छान असा पावसाचा आनंद घेत आम्ही ही यात्रा करणार आहोत. तर बघा आता खरंच इथं पाऊस खूप जास्त असं चालू झालेला आहे आणि आम्ही आपली निघालेलो आहोत. अगदी छान संडे आहे आणि मुलंही खूप आज एन्जॉय करणार आहेत. मस्त वाटते, वातावरण खूप छान आहे. आणि हा बघा घोडेश्वर ह्या मंदिराकडे जाणारा हा रोड आहे आणि अगदी कोकणात आल्यासारखं वाटत आहे. खूप छान अशी झाडी झुडपे आणि हे अगदी हिरवळ अशी खूप छान वाटत आहे. मनाला प्रसन्न करून देणारे हे वातावरण आहे आणि इतकं म्हणजे छान वाटत आहे, आज मस्त वाटत आहे हा पाऊस आणि हे वातावरण खूप छान. तर इथे बघा आपलं मंदिर सुद्धा आलेलं आहे. आम्ही इथे गाडी पार्किंग करणार आहोत. पाऊस अगदी रिमझिम आहे आणि आता तो थांबलेला आहे. आम्ही आता पहिल्यांदा देवाचं दर्शन घेणार आहोत, त्यासाठी इथे नारळ घेतला आणि आता आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत आतमध्ये. आणि ह्यानंतर मी तुम्हाला ना मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. तर इथे बघा हे दुकानामध्ये ना छान असे लाडू, चकली, छान छान असे चिरमुरे, फरसाणा यांचा स्टॉल लागलेला होता. आणि पृथ्वी आपला ना वातावरण बघतोय, इकडचं तिकडचं सगळीकडे बघतोय, तो निरीक्षण करतोय. त्यानंतर आम्ही देवाचं दर्शन घ्यायला मंदिरामध्ये गेलो आणि हे आहे कुरुकली, तालुका कागल, घोडेश्वर म्हसोबा मंदिर. आत इतकं छान हे मंदिर आहे आणि देवाची बघा इतकी छान इथं पूजा केलेली आहे. मन प्रसन्न करून घेणारं मंदिर, अगदी भारी वाटतं इथं आल्यानंतर, मनाला शांतता मिळते. त्यानंतर दर्शन घेतलं आणि बघा मंदिराच्या आजूबाजूचा हा परिसर आणि जिकडे ना खूप सारी गर्दी आहे यात्रेसाठी. आणि ह्या रूम्स आहेत ना ह्या सगळ्या बुक झालेल्या आहेत. पण इथं आल्यानंतर चुलीवर हे जेवण करून खाण्यात खूप मजा आहे. पाऊस थांबला होता आणि आम्ही चूल मांडली आणि चुलीवर असं हे चमचमीत मटण केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथं ही मटणाचीच यात्रा केली जाते. आणि हे बघा आपला चुलीवरचा गरमागरम वाफळता तांबडा रस्सा छान दिसतोय. पावसाळी वातावरणात हिरवळ आणि निसर्गाच्या सानिध्यात चुलीवर केलेलं हे जेवण खूप छान लागतं, ह्याची चव खूप भारी लागते, अगदी मस्त. तर इथं आमचं संपूर्ण जेवण झालेलं आहे बनवून. मी घरातूनच भात आणि भाकरी, मसाला वगैरे सगळं बनवून आणलं होतं. तर इथं आधी सर्वात आधी म्हटलं मुलांना जेवू घालावं, तर त्यासाठी इथे बघा पृथ्वीराज आणि Rajnandini जेवत आहेत दोघं आणि त्याचबरोबर त्याचे मित्रसुद्धा इथं जेवत आहेत. तर आधी मुलं जेवून घेतली, त्यानंतर हे बघा जिथं आम्ही जेवण केलं होतं ना तिथेही आता प्रचंड गर्दी गर्दी झालेली आहे यात्रेसाठी. खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत. आणि आता मुलं जेवल्यानंतर आता आम्ही सगळी मोठीही लोकं जेवून घेतलो आणि आता आमचा परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर हे आहे छान असा व्ह्यू, बघू शकता अगदी हिरवळ. तर आम्ही आता परतीचा प्रवास करतोय घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.